तर नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपल्या प्लॉटला अठरा दिवस कंप्लीट झालेले आहेत. तेरा जूनची टोकन आहे. वान फुले किमया के डी एस सातशे त्रेपन्न, चार फुटाचा बेड, दोन ओळीतलं अंतर दीड फूट, दोन झाडातील अंतर आठ इंच. बघू शकता मित्रांनो प्लॉट अठरा दिवसात एकदम ओके डेव्हलप प्लॉट आपण केलेला आहे. तरी आपण यावर पहिला स्प्रे कधी करायचा, पहिली फवारणी कधी करायची, तर पहिली फवारणी आपली ह्या दोन दिवसात होणार आहे. तो सुद्धा व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवर टाकणार आहोत. पहिल्या फवारणीमध्ये कोणते औषध वापरायचे कोणते नाही ते संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहील. या दोन दिवसात आपल्याला पहिली फवारणी स्प्रे घ्यायचा आहे. पहिली फवारणी किती दिवसाला व्हायला पाहिजे? पहिली फवारणी कमी भरती अठरा ते वीस दिवसात पहिली फवारणी व्हायला पाहिजे, कारण आपल्या एकूण फवारण्या अतिरिक्तसुद्धा फवारण्या आपल्याला करायच्या नाही, फक्त आपल्या फवारण्या तीन झाल्या पाहिजे. कमी भरती अठरा ते वीस दिवसात, अडोतीस ते एक्केचाळीस दिवसात आणि नंतरची साठ ते पासष्ट दिवसात असल्या आपल्याला तीन फवारण्या करायच्या आहेत. कारण जास्त आपल्याला अतिरिक्त फवारण्या करून खर्च नाही करायचा, कारण हा प्लॉट एकदम कमी खर्चामध्ये आपल्याला डेव्हलप करायचा आहे. कारण मार्केटमध्ये या सोयाबीनला भाव खूपच कमी आहे, त्यामुळे आपल्याला कमी खर्चामध्ये उत्पन्न कसं जास्त होईल हे हेच आपलं टार्गेट आहे. तरी आपण ह्यालावर याच्यावर अजून एकही स्प्रे केलेला नाही. आता आपल्याला पहिला स्प्रे घ्यायचा आहे. तरी अठरा ते वीस दिवसात आपल्याला या दिवसामध्ये स्प्रे घ्यायचा आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, कुठं कुठं पान कातरलेलं दिसत आहे आपल्याला. तणकट काय अजून निघालं नाही, निघाल्याच्या नंतर आपल्याला तणनाशकसुद्धा वापरायचं आहे. तरी धन्यवाद मित्रांनो.